सगळ्यांना शुभ दुपार. एक 1:30 वाजत आलेत आणि पाऊस केवढा यायला लागला बघा. वाटलं नाही, काल नाही आला, काल पण असंच वातावरण होतं, ये जा करत होता, पण मगाशी पण काय झालं, ये जा करत होता, पण आता खूपच यायला लागला. काय करते, ही चप्पल माझी सरकवते, म्हणजे चिखलाने काय होईल. हे बघा, सगळे माझे पाय तर चिखलाने खूप भरलेत. मी आले होते शेवरी घेऊन, बरं झालं शेवरी आणून शेळ्यांना दिली खायला, नाहीतर ह्या पावसामुळे काय झालं असता गोंधळ, त्यांना शेवरीच खायला भेटली नसती. काळ्या बघा लगे आत येऊन बसलाय. काळ्या तिकडे जा, बाजूच्या खाली जाऊन बस. आणि इकडे आमचे ससे भाऊ आहे ना आमचे, 5-6 दिवस घरी नव्हत्या. हा आमचा सस्सा आहे. तर सश्याला आमच्या कोणीतरी मारले दुसऱ्या बोक्याने, लागलेले पायाला खूप. इकडे आमची सोना, आणि हे तर आमचं सगळ्यात गुणी बाळ आहे. मला ही खूप आवडते, खूप आगाव आहे. कालच आमच्या घरच्यांनी सगळ्यांनी निर्णय घेतलाय की ह्याला सोडून यायचंय, कारण यांनी कोंबड्यांच्या मागे लागला होता. आणि बहुतेक आता काम बंद केलंय, कारण कपडे तर बघा माझी भिजून गेली. काय करायचं, येणार नाही वाटलं, काड सारखं आत बाहेर करावं लागतंय. ते ताई दादा तिकडेच आहेत. आम्ही टॅमॅटो खुरपतोय, म्हणलं चला पटकन जाऊन आधी वैरण टाकून यावी. बरं झालं आणली वैरण, एकतर परत पाणी असतं, वैरण पण काढता येत नाही शेवरी. ते झाडाखाली बसलेत. आम्ही खुरपत होतो टॅमॅटो, ते फाउंडेशनचं काम अजून चालूच आहे. आज काय टॅमॅटो काढले नाहीत. आता टॅमॅटो पण थोडी कमी आले आणि भाव वाढलेला आहे. काल मी छोटे छोटे जे टॅमॅटो होते बाजारात 30 रुपये किलोने विकले. 40ला जरा थोडंसं कानकून करायला लागले, कारण आमचे टॅमॅटो खूप खूप छोटे आहेत आता, मोठे टॅमॅटो संपलेत. कोंबड्या सगळ्या आत गेलेत, तिकडे बघा सगळे आत जाऊन बसलेत. खूपच पाणी पाणी आता बघा, आमच्या दारात एवढा चिखल होणार असा पाऊस आला की, पण जाऊ द्या, पाऊस पण गरजेचा आहे. वातावरण कसं झालंय छान गावाकडचं, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे घरीच येतील सगळे जेवायला, कारण काय झालंय, जेवणाचा त्यांची वेळ होतच चालते, 2 वाजतच चालते, पण नेमका पाऊस पण आलाय, आता खुरपता येणार नाही. आणि इकडे बघा कसं वाटतंय वातावरण. आई माझी गेलेली यावलीला, मावशीकडे, सकाळी गेली आहे ती, आता परत येईन ती. तर कसं वाटलं छान गावाकडचं वातावरण, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलचे आता झालेले आहेत म्हणजे 10K झालेत, फॅमिली आपली पूर्ण झाली आहे. तर मला असा खूप आनंद होतोय. ज्या म्हणजे कसं 10K म्हणजे ज्यांचे जास्त आहेत त्यांना काही 10K म्हणजे कमी वाटणार, पण मी खूप दिवस झालं प्रयत्न करते माझ्या कामातून आणि ह्याच्यातून, पण हे होत नाही आहे. पावसाने जोर धरलेला आहे. जसा वेळ मिळेल, जसं माझ्या मोबाईलची कंडिशन आहे तशातून मी वेळ काढून हे करते, व्हिडिओ टाकते. म्हणजे आमचं खरं ते जीवन आहे ते तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला पण ते बघायला खूप जणांना इतकं आवडतं. एकतर आमच्या चुलीवरचं जेवण ते सगळ्याला खूप आवडतं. रानात बसून आम्ही जे जेवण करतो, आमच्या शेळ्या गाई हे जे आम्ही राहतो हे सगळ्यांना खूप आवडतं. सगळे खूप छान छान कमेंट करतात, मला खूप आवडतं. अशाच कमेंट करत राहा, असाच सपोर्ट करत राहा आणि लवकरच मग आपल्या चॅनलला पुढे तुम्ही हे करू शकता. तुमच्या सपोर्टमुळे मी जाऊ शकते पुढे.
आणि खूप भारी वाटलं मला काल, कारण आम्ही जेव्हा आमचं 1K झालं होतं तेव्हा माझ्या मुली इथं होत्या त्या, म्हणजे आम्ही काय सेलिब्रेशन तर करू शकलो नाही. आता 10Kचंही केलेलं नाही आहे. जाऊ द्या, काय असेल ते असेल, जाऊ द्या, आपण करूया. जेव्हा आपल्या चॅनलचे 1 लाख होतील तेव्हा आपण सेलिब्रेशन असं छान करूयात. तर वातावरण कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कालच्या जेवणाच्या व्हिडिओला खूप छान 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 कमेंट आलेल्या आहेत. सगळ्यांनी माझं हे केलेलं आहे, म्हणजे अभिनंदन केलेलं आहे की तुमच्या चॅनलचे 10K झाले म्हणून. तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी मला एक हे केलेत, कमेंट्स केल्यात, त्यांना सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. कारण एवढं कोण लगेचच कोणाला हे करत नाही. काय झालंय, सगळ्यांना वाटतं की मी म्हणजे समोरून व्हिडिओ घ्यावी, मी पण दिसावी, पण काय झालेलं आहे खरंच तुम्ही म्हणसाल काहीतरी ताई सांगते, माझ्या मोबाईलचा खूप प्रॉब्लेम आहे. मी लवकरच मोबाईल पण नवीन घेणार आहे खास तुमच्यासाठी. जाऊ द्या, हे होईल, मला थोडीशी होईल अडचण, पण घेणार आहे नवीन. माझा फ्रंट कॅमेरा खूप काही चांगला नाही आहे मोबाईल फुटल्यामुळे. एक आपलं मी आपलं असंच तुम्हाला दाखवते. तर बघा पाऊस झालेला आहे आता कमी, तर येतील हे सगळे जेवण करायला. तर मग कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. आता बघूया पुढं काय राहणार, आता 2च्या पुढं काय काम चालतंय हे नक्की मी तुम्हाला दाखवेल. काल बाजारातला काय व्हिडिओ एवढा घेता नाही आला, कारण इतकं गिराईक झालेलं होतं की माझी धावपळ उडली एकटीची. मामा पण नाही आहेत, मामा आहेत तळेगावला. मामांचं झालेलं आहे ऑपरेशन, मग त्यांना तिकडेच ठेवलं आहे आरामासाठी बहिणीकडे. बहिणीकडे म्हणजे माझे दीर आणि आम्ही दोघी बहिणी बहिणी जावा जावा आहोत, त्याच्यामुळे मग बहीण तिकडेच ते आहेत. कारण इकडे कसं गावाला थोडी सोय पण होत नाही आणि दवाखाने पण आमच्यापासून खूप लांब आहेत. मग आता ह्या काळ्याला मी कुठं बसू सांगा बरं. काळ्या काळ्या म्हणजे ना खूप वेड्यासारखा वागतो. आज बहुतेक गणेश पण लवकर घरी येईन, कारण आज आहे 31 तारीख, महिना अखेर, त्याच्यामुळे गणेश पण लवकर येणार आहे. मी लवकरच तुम्हाला खूप छान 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 व्हिडिओ दाखवेल. मला थोडासा जरा मोबाईल माझा नवीन आणला की मग तुम्हाला दाखवता येईल. बहुतेक आता हे सगळे तिकडे बघा, ते दादा उभा राहिले झाडाखाली, सगळे जेवायला घरी येतील, भिजलेत सगळे बहुतेक. तर चला दाखवते आता पुढं काय काम करणार आहे आम्ही, या पावसामुळे काय काय कामं होत आहेत रानातली ते मी तुम्हाला नक्की दाखवते. एकतर आमच्याकडे लाईट आज धीम आहे, त्याच्यामुळे मोबाईल चार्जिंग होत नाही सकाळपासून. खूप सारे व्हिडिओ टाकायचे पेंडिंग पडलेत. तर यायला लागले सगळे, दिसत आहेत ना तिकडून यायला लागलेत एक एक जण. तर चला भेटूया, पुढं काय होतंय बघूया. जेवण करून पाऊस उघडला आणि आलो परत खुरपायला. आम्हाला वाटलं की येणार नाही खुरपायला, पण एवढा काही जास्त पाऊस नाही झाला. असं वाटलं की दिवसभर चालू राहील, पण नाही राहिला. आणि रिटर्न आम्ही आलो टॅमॅटोमध्ये. तर गणेश आला होता शाळेतून. मग चला म्हटलं गणेशला असं घ्यायला सांगावी व्हिडिओ, कारण जरी मी येत नाही व्हिडिओमध्ये. आत्या आता काय करायला लागल्या, थोडंसं वासराला गवत घेऊन चाललेत. आम्हाला काय होतं, शेळ्या आणि वासराला ना हातातलं काम सोडून वैरण नाही ना आणून ठेवली की घेऊन जावं लागतं. फाउंडेशनचं काम चालू आहे, तिकडे लाकडं कापलेलं बघा हे झालेलं आहे, सगळा चुरा पडला आहे. आणि मिरचीला आता खूप साऱ्या मिरच्या आणि फुलं लागलेले आहेत. तर मग जरवेळी मी व्हिडिओमध्ये नसते, मग गणेशला म्हटलं चल घे तू आज व्हिडिओ, म्हणजे मी पण सगळ्याला म्हणजे सगळ्या काय काय जणांना असं असतं की मी व्हिडिओ दिसत नाही, असा प्रॉब्लेम मी तुम्हाला आधी सांगितलंच की माझ्या फोनचा प्रॉब्लेम असल्यामुळे फ्रंट कॅमेरा हे नाही आहे, त्याच्यामुळे मला समोरून व्हिडिओ काही घेता येत नाही. तर बघा आता ही लास्ट मेक हे करायची राहिली होती, तीर द्यायचा राहिला होता आणि आता सुट्टी झाली आहे. आई येणार आहे तिकडून, यावलीवरनं आता येईलच. मला थोडंसं आता शेवरी काढावी लागणार आहे, कारण हे झालेलं आहे दिवसभर काय आज शेळ्यांना जरा वैरणीचं असं तसंच झालं आहे. ह्या ताईनं गवार घेत आहेत भाजीला, थोडीशीच गवार राहिलेली, आम्ही काय त्या दिवशी जास्त नाही का भाजीपुरतीच घेतली. मग त्यांना म्हणलं निबर होऊन जाईन, जा तुम्हाला घेऊन या. मग त्यांनी काय केलं, सुट्टी व्हायच्या आधी गेल्या आणि हे केलं, म्हणजे सुट्टी झालीच, त्यांचा वेळ झालेला आहे, हे थोडंसं राहिलं म्हणून हे दादा ताई करतायत. तर मग नंतर मी शेवरी घेऊन आले घरी आणि त्यांनी गवार घेतली. तर सकाळी सकाळी आई करते स्वयंपाक, मी बाकीची कामं करत होते. आम्ही दोघींनी काय केलं, आत्याने मी शेळ्यांचा झाडू वगैरे मारला. मग बाकीची जी कामं आहेत, भाजीची तयारी वगैरे मी करत होते. आईनं चपात्या केल्या, भाकरी केल्या. आज आई जाणार आहे तळेगावला. तर हे खूप सारे टॅमॅटो आहेत, हे आता धुवून मी ह्याची चटणी बनवणार आहे. आत्याने इकडे कढीपत्ता आणला आणि वांग्याची भाजी बनवते. आणि वडिलांचं चालू आहे इकडे बघा, टॅमॅटो घेतलेत, लिंब घेतलेत झाडाची, खूप अशी लिंब आली होती झाडाला. आणि इकडे आईच्या चपात्या झाल्यात बनवून, भाकरी बनवतीये, कारण आता जी गाडी आहे 10च्या नंतरची, त्या गाडीने ती कुर्डवाडीला जाणार आहे आणि तिथून जाणार आहे ती ह्याला तळेगावला. गणेशचं शाळेचं आवरून झालं आहे, नाश्ता वगैरे करून झाला आहे, आता तो पण निघेन शाळेत. आता त्या ताई हे बघूया आता किती वाजता येत आहेत, कारण थोडंसं ते आज लेट होतं म्हणल्यात यायला. आणि मग नंतर स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही बसलो जेवण करायला. मी इतक्या लवकर खरं जेवण करत नाही, पण आई जाणार आहे, मग त्यांच्यासोबत त्यांना परत STमध्ये जेवायला भेटणार नाही म्हणून जेवायला मी जेवण करायला बसली आहे. टॅमॅटोची चटणी केलेली आहे तव्यामध्ये आणि वांग्याची रस्सा भाजी. आत्यांनी जाऊन, आता आईने जाऊन मिरच्या घेऊन आल्या आणि सगळी अशी पॅकिंग करून झाली आहे बघा. कारली पण आणली थोडीशी आमच्या धीराच्या रानातली आणि चिगळ्याची भाजी पण आणली आहे. तर हे बघा कारली केवढी छान अशी कोवळी आहेत. अशी वडिलांनी भरलेली आहे पिशवी, टॅमॅटो, लिंबू, कारली. गावाला आलं ना की सगळं असं एक ताजा भाजीपाला द्यायला मला खूप आवडतो. कोथिंबीर पण आणली आत्याने तिकडून आणि सगळे बसलेत नाश्ता करायला. आई मला पण बोलतीये बस, आता मी पण थोडासा नाश्ता करणार आहे. नाश्ता म्हणजे काय आपलं चपाती, भाजी आणि भाकरी. पोहे वगैरे काय करत नाही आम्ही नाश्त्याला. कसं होतं, हे खाल्लेलं बरं आपलं, ते पोहे हे खाल्लं ना नंतर काही भूक लागत नाही. पण गाडीचा टायमिंग होत होता म्हणून आई म्हणली आपण आधी जेवण करून घेऊया. झालेला आहे स्वयंपाक. ती बरेच दिवस झाले इकडे आजी गेल्यामुळे एक महिना हो म्हणजे 15 दिवसाच्या वर झालंच आई इकडे आहे. मग रात्री माझ्याकडे परत आली. छान असं तिला मी थोड्याशा बांगड्या घालून आणल्या. आमच्याकडे अशी पद्धत आहे की बांगड्या घालून आणायच्या. मग रात्री काम माझं त्या ताई वगैरे घरी गेल्यावर मी तिला बांगड्या घालून आणल्या. आणि इकडे बघा ह्या गाडी नाही आहे, हे गेलेत गावात, नाहीतर मी ह्या दोघांना स्टॉपवर सोडून आले असते. गाडीचा टायमिंग झाला आहे आणि दोघांनी दोन अशा पिशव्या घेतल्यात. आईने डोक्यावर घेतली. आई माझी फास्ट चालते आणि वडिलांना थोडंसं चालायला हे होतं, तर कशी पुढे पुढे निघाली. मी तिला बोललं पण त्यांना तू पळवत नेऊ नको. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.